Mumbai APMC एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्ती व मुंबई APMC संचालक प्रभू पाटील यांना सभापती पदावर बसवण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. संचालक प्रभू पाटील यांनी मुंबई APMC मसाला मार्केटमधील 62 कोटी रुपयांचा FSI घोटाळा उघडकीस आणला होता. तसेच या प्रकरणात APMC police ठाण्यात तत्कालीन आणि आत्ताच्या काही संचालकांसह सचिव व एकूण 25 जणांवर गुन्हा दाखल होऊन चौकशी सुरू आहे. याआधी सभापती पदासाठी इच्छुकांमध्ये अशोक डक, बाळासाहेब सोळसकर, सुधीर कोठारी, जयदत्त होळकर यांची नावे चर्चेत होती. मात्र आता शिंदे गटाचे प्रभू पाटील यांचे नाव चर्चेत आले आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल होऊन एक वर्ष झाले, मात्र आतापर्यंत रकमेची वसुली तर सोडाच, हे FSI घोटाळा प्रकरण मिटवण्यासाठी याचिकाकर्ता व संचालक प्रभू पाटील यांना सभापती पदावर बसवण्यासाठी हालचाली सुरू असल्याची माहिती एका संचालकांनी नाव न सांगण्याच्या अटीशर्तीवर दिली आहे. मसाला मार्केटमधील 466 गाळेधारकांना जादाचा FSI देताना APMCचे महसूल 62 कोटी रुपयांचे नुकसान केल्यामुळे हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, APMC news.